श्री गुरुदेव दत्त. देवघरात कालभैरवाची पूजा निषिद्ध आहे, कारण कालभैरवाचा स्वभाव अतिशय कडक व उग्र आहे. मृत व्यक्तींचा टाक बनवून देवघरात पूजेसाठी ठेवू नये. घरापुढे किंवा मागे आजूबाजूला खड्डा असेल तर तो लवकरात लवकर भरावा. घरासमोर कचऱ्याचा ढिगारा असेल, न लागणारी सामग्री ठेवली असेल किंवा चिखल व घाण पाणी साठले असेल तर लगेचच साफ करायला हवे. घरासमोर स्वच्छ जागा असणे चांगले असते. किचन किंवा डायनिंग रूम घराच्या पश्चिमेकडे नसेल आणि ती जागा बदलणे शक्य नसेल तर जेवण करताना तोंड उत्तर, पूर्व किंवा पश्चिमेकडे असावे. घरातील नैऋत्य कोपरा म्हणजेच दक्षिण पश्चिम कोपरा कधीही रिकामा ठेवू नये. तेथे वजनदार सामान ठेवले पाहिजे. घरात पाणी साठवण्याचे स्थान उत्तर पूर्व किंवा ईशान्य म्हणजेच उत्तर पूर्व कोपरा दिशेला असले तर ईशान्य कोपऱ्यातच जमिनीच्या आत पाण्याची लहानशी टाकी बनवावी आणि पाणी पिताना तोंड पूर्व किंवा पश्चिम दिशेला असायला हवे. स्वयंपाकघर पश्चिम किंवा दक्षिण दिशेला असले आणि ते बदलणे शक्य नसेल तर आग्नेय कोपऱ्यात म्हणजेच दक्षिण पूर्व गॅस ठेवून तेथेच स्वयंपाक बनवला पाहिजे. घरात पाणी साठवण्याचे स्थान उत्तर पूर्व किंवा ईशान्य दिशेला असेल तर ईशान्य कोपऱ्यातच जमिनीच्या आत पाण्याची लहानशी टाकी बनवावी आणि पाणी पिताना तोंड पूर्व किंवा पश्चिम दिशेला असायला हवे. ईशान्य कोपऱ्यात स्वयंपाकघर, बेडरूम किंवा स्टोअर रूम असेल तर ती जागा तातडीने रिकामी करावी. तेथे देवाचे चित्र लावून पूजा अर्चना करावी. जड वस्तू उदाहरणार्थ धान्याच्या कोठ्या, मोठी भांडी, लोखंडाच्या जड वस्तू, रिकाम्या किंवा भरलेले गॅसचे सिलेंडर, कपाटे इत्यादी वस्तू पूर्व, उत्तर, ईशान्य कोपऱ्यात ठेवलेल्या असतील तर त्या उचलून नैऋत्य, दक्षिण किंवा पश्चिम दिशेला ठेवायला पाहिजे. तिजोरी कपाट किंवा पुस्तकांच्या कपाटाखाली लोखंड किंवा दगडाचे टेकन लावले असेल तर ते काढून लाकडी टेकन लावायला हवे. तिजोरी नेहमी उत्तर दिशेला तोंड करून ठेवायला पाहिजे. घरात शयनकक्ष वास्तूच्या अनुरूप नसल्यास व त्याला बदलणेही शक्य नसल्यास अविवाहित मुलींनी उत्तर दिशेकडे झोपायला हवे आणि विवाहित जोडप्यांनी पूर्व दिशेच्या शयनकक्षेत झोपायला पाहिजे. घरात आग्नेय, वायव्य, नैऋत्य कोपऱ्यात आणि दक्षिण दिशेला नळ असतील आणि नळाची पाईपलाईनसुद्धा त्याच दिशेला असेल तर घराच्या पूर्व, उत्तर किंवा ईशान्य कोपऱ्यात पाण्याची टाकी बनवून घराच्या नळांमध्ये त्या टाकीतून पाण्याचा पुरवठा करावा.
स्वयंपाकघर आग्नेय कोपऱ्यात अर्थात दक्षिण पूर्वच्या कोपऱ्यात असेल तर एक दिवस आणि संध्याकाळी या दिशेला एक दिवा जरूर लावावा. प्राचीन ऋषीमुनी व शिल्पकार यांनी वास्तुपुरुषाची स्थिती लक्षात ठेवून वास्तुरचना करण्याचे निर्देश दिले आहेत. वास्तुदेवतेच्या कोपापासून वाचण्यासाठी आणि जीवनात सुखसमृद्धी आणण्यासाठी या निर्देशांचे पालन केले पाहिजे. या शास्त्रांच्या विपरीत वास्तू बांधल्यास तिथे राहणाऱ्यांना त्रास होतो. अशा वेळी घरात जे वास्तुसंगत नाही त्यात बदल करून ती वास्तू राहण्यास अनुकूल बनवली पाहिजे. देवघर आणि देव किचन ओट्याखाली कोपऱ्यात टांगलेले किंवा लटकवलेले असू नये. देवघर हे लाकडी, साग, चंदन, औदुंबर, वड, आंबा, कडुनिंब किंवा देवदार वृक्ष किंवा मार्बलचे असावे. देवघर हे जमिनीवर किंवा चौरंगावर असावे. जर तुमच्या घरात देवघराला जागा नसेल तर खाली स्टँड फिक्स करा आणि त्यावर देवघर ठेवा. देवघरात फुटका फोटो, तुटलेली मूर्ती ठेवू नये. देवघराला कळस असू नये. घरातील मुख्य दरवाजासमोर देवघर असू नये. घरातील नैऋत्य दिशा ही तिजोरी ठेवण्यासाठी सर्वात उत्तम दिशा मानली जाते. तिजोरी ठेवताना तिचं तोंड उत्तरेकडे उघडेल अशा दिशेने तिजोरी ठेवा. जर असं शक्य नसेल तर पूर्वेकडे तोंड करून तिजोरीचे दार उघडेल असे ठेवावे. घरात तिजोरी ठेवताना ती कधीही थेट जमिनीवर ठेवू नये, ती थोडी उंचीवर ठेवावी. आशा आहे व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.